नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक आलेली 1853 क्विंटल, जास्तीत दर आहे 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी आवक आलेली 296 क्विंटल, जास्तीत दर आहे 4800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर या ठिकाणी आवक आलेली 7060 क्विंटल, जास्तीत दर आहे 4310 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली 22 क्विंटल, जास्तीत दर आहे 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक आलेली 7121 क्विंटल, जास्तीत दर आहे 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल.